मला ना आर्थिक विकास महामंडळाच्या ऑफिसवर आज आपण लाभार्थी क्या क्या <coughs> ये मला आजाद अल्पसंख्य आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून आपण शैक्षणिक अल्पसंख्य समाजातील लोकांना आर्थिक लाभ शैक्षणिकमध्ये आणि व्यवसाय कर्जामध्ये देतो त्याच्यामध्ये आपल्याकडे बारा ऑक्टोबर पर्यंत काय एकोणीसशे ब्याऐंशी फाईल आले होते मुदत कर्ज योजनेअंतर्गत व्यवसाय कर्ज करण्या व्यवसाय करण्यासाठी त्याच्यामध्ये आम्ही काही फाईल मंजूर झालेत <coughs> त्यांचे आम्ही मागच्या डिसेंबरपर्यंत आम्ही पाठ टू तु वगैरे तुमचे दाखल करून घेतले तर त्या पाट टूमध्ये बऱ्याच प्रमाणात काही त्रुटी होती तर ते, हो ते स्कुटनी करण्याचं काम आमच्या जिल्हा कार्यालयात पूर्ण चालू होता त्या त्रुटी पूर्तता करण्याचं काम सुरू असताना सगळ्यांना आम्ही आज डेली दहा वीस दहावीस दहावीस लोकांना बोलवून आज त्रुटीची पूर्तता करून घेण्यात आली जसं की काही लोकांनी सही वेगवेगळी केलेली आहेत कोणाचे बँकेचे फॉर्म व्यवस्थित भरलेले नाहीत कोणाचे सह्या अर्धवट मग केलेल्या आहेत कोणाचे बँक पासबुक नाही कोणाचा नॅश फॉर्म व्यवस्थित नाही आहे कोणाचं बँकचं व्हेरिफिकेशन फॉर्म बरोबर नाही आहे अशा लोकांना आम्ही जिल्हा कार्यालयाला बोलावून त्यांची त्रुटीची पूर्तता करून घेत आहे त्याच्यामुळे थोडा आज गर्दी वाढलेली आहे हे चार पाच दिवस असंच राहणार आहे कारण की कर्ज प्रस्ताव भरपूर प्रमाणात आहेत जसे जसे आमच्याकडून तपासणी छाननीच होते त्यानुसार दिवशी त्यांना बोलावून पूर्तता करून घेत आहे किती पैसे जिल्हा कार्यालयातून सगळी पाठवची प्रोसेस करून त्याचे आपले जे आपल्याला कागदपत्र लागतात त्याची पूर्तता करून आम्ही प्रस्ताव मुख्याला पाठवतो त्रुटी आपण पूर्ण केलेली आहे याची परिपूर्ण यांना कर्ज रक्कम देण्यास काय हरकत नाही म्हणून आम्ही एक पाठवूचा रिपोर्टसह एक आमचा अहवाल पाठवतो त्याच्यानंतर महिना दीड महिना महिना म्हणजे चाळीस दिवसात त्यांचे जे आहे प्रोसेस हेड हेड ऑफ मुंबई मुख्यालयानुसार त्यांच्या प्रोसेसनुसार त्यांच्या खात्यामध्ये आपण डायरेक्ट त्यांची रक्कम मंजूर रक्कम निफ्ट करतो काही एक कार्यक्रम सुद्धा आपल्या ता, कार्यालयात घेण्यात आलं होतं काय कार्यक्रम आमच्या संचालक मंडळामध्ये माननीय मंत्री मुख्यमंत्री महोदयांनी संचालक मंडळाचे नियुक्ती केलेली आहे त्याच्यामध्ये औरंगाबाद जिल्ह्यातून आपल्याला एक उपाध्यक्ष साहेब भेटलेले आहे आणि दोन संचालक साहेब आहेत उपाध्यक्ष आपले जावेद जावेद हजी साहेब आहे बबलू साहेब आहे आणि संचालक माननीय वसीम भाई आणि माननीय आरिफ देशमुख अहमद शरीफ शे, देशमुख साहेब आहेत त्यांनी त्यांच्या ते सूचनेनुसार आपण एक मंजुरीपत्र जे शैक्षणिक कर्ज योजनेअंतर्गत जे, जे विद्यार्थी वोकेशनल कोर्सेस घेतात अशा दहा ते पंधरा मंजुरी आलेल्या विद्यार्थ्यांना आम्ही बोलावून त्यांना मंजुरीपत्र वाटप वाट कार्यक्रम माननीय उपाध्यक्ष बबुल साहेब यांच्या हस्ते व माननीय संचालक अहमद शरीफ देशमुख साहेब यांच्या हाताने ते मंजुरीपत्र वाटपाचा कार्यक्रम काल आम्ही घेतला होता काय लाभार्थ्यांचं म्हणणं आहे की आमच्या कर्ज व्यवसायाचा आणि शिक्षणाचं से सुद्धा आम्ही पाव भरलेली आहे आणि आतापर्यंत त्यांना सँक्शन लेटर भेटलेलं नाही काय यांना कालम तो लोक आहे आणि काय वेळ लागतो नाही याच्यामध्ये असं आहे की आपल्याकडे जे एकोणीसशे ब्याऐंशी मी मागे आपल्याला घडलो एकोणीसशे ब्याऐंशी आलेले फाईल मोठ्या प्रमाणात आलेलं आहे त्याचं पण मॅनेजमेंट करावं लागतं पन्नास पन्नासचे गठ्ठ्याने आम्ही तपासून मुंबईला पाठवलं पण होतो त्याच्यामध्ये परंतु आमचे जे व्यवस्थापक संचालक आहे माननीय मकदूम सर हे पण चांगल्या प्रकारे आपला हेड ऑफ जिल्हा जे औरंगाबाद जिल्ह्याचे मराठवाड्याचे महाराष्ट्राचे जे फायले आलेले आहेत ते लवकरात लवकर निकाली काढण्याबाबत ते पण फार मेहनत घेत आहे आम्ही तर करत इथून पाठवतोच आम्ही जे प्रस्ताव छाननी करून पाठवत आहे ते पण का मेहनत करते करत आहे माननीय मकदूम साहेब जे आहे आमचे तर ते पण याच्यामध्ये फार पारदर्शक आहे की लवकरात लवकर जे अल्पसंख्यक समाजाचे जे लाभार्थी आहेत त्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा त्यांना आर्थिक लाभ मिळावा याच्यासाठी ते पण कटिबद्ध आहे आमचे प्रोजेक्ट ऑफिसर आहे सन्माननीय हसन जमादार साहेब ते पण याच्यामध्ये चांगलं जे आहे मेहनत घेत आहे त्याच्यामुळे जे पण आता राहिले बऱ्याचपैकी आम्ही ऐंशी टक्के काढलेले आहे बाकी जे राहिलेलं आहे ते लवकरात लवकर या आठ आठवड्यात पूर्ण करण्याचे आम्ही मुख्या मुंबई मुख्यालयाला पाठपुरावा करतो विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये बारा ते पंधरा लाभार्थ्यांना आम्ही शैक्षणिक कर्ज घेणाऱ्या लाभार्थ्यांना आम्ही मंजुरीपत्र वाटप केला आता त्यांची पण वैधानिक असता जे पाठव्या अग्रीमेंटची कारवाई सुरू आहे जसं की वसुलीसाठी आम्ही निश्चेक घेतो त्यांच्याकडं बंधन करारनामा करून घेतो किंवा वसुली चांगली द्यावी आणि आपल्या शैक्षणिक कर्जामध्ये आणि व्यवसाय कर्जामध्ये चांगली वसुली आहे दर महिन्याला साडेतीन ते चार लाख रुपये आमची वसुली आहे वसुलीचं काम एकदम जोरात चालू आहे आणि स्कुटनी करण्याचं पण काम कर चालू आहे मुदत कर्ज योजना सुरू होणार म्हणून बरेचसे चर्चा आहे त्याचं काय होणार आहे सुरू कस हा आता आमचे जे माननीय संचालक आलेतले आलेले आहेत अध्यक्ष साहेब आमचे अंतुल मुष्टा गुंतुली साहेब अध्यक्ष आहेत तसेच आमचे उपाध्यक्ष साहेब आहेत आणि बाकी संचालक म्हणून सदस्य आहे माननीय सदस्य आहेत महाराष्ट्र राज्याचे ते याच्यावर धोरणात याच्यामध्ये ते निर्णय घेणार आहेत ते निर्णय घेतले आता सुरू झाली तर आम्ही कारवाई सुरू करू लाभार्थ्यांना काय मेसेज देणार लाभार्थ्यांना मेसेज देणार आप आप ला, आप आप की आपल्याकडे माझ्याकडे ऍक्च्युली पार्ट टू जे आपला ऑक्टोबर पंधरा पर्यंत आपल्याकडे जे एकोणीसशे ब्याऐंशी फाईल आलेले आहे त्याच्यामध्ये बरेचपैकी आम्ही मंजुरी दिलेली आहे काही लोकांचे पैसे पण गेलेले आहे काहींचे आता पार्ट टू तपासणी करून त्रुटी करण्याचे का त्रुटी पूर्तता करण्याचं काम चालू आहे ॲक्च्युली फाईलची संख्या जास्त आहे साडेसातशे वैद्यकीय दस्तावेज पाठवू आमच्याकडे जमा झालेले आहे आणि आमच्या कार्यालय कर्मचारी कर, कर संख्या फक्त तीनच आहे म्हणजे आम्हाला कमीत कमी पाच जणांचे स्टाफ इथं पाहिजे परंतु तीन लोकं आहेत तरी पण आम्ही काम करत आहोत आणि त्रुटीची पूर्तता करत आहे त्रुटीची पूर्तता करताना काय थोडा विलंब लागतो आहे तर ब बरेचसे लोकांना काही आमचे महामंडळाचे बाबतीत गैरसमज पसरून काही आर्थिक आमिष दाखवून आमचे काही एजंट लोक आहेत मार्केटमध्ये ते एजंट लोक सक्रिय झाले की बाबा तुम्ही माझ्याकडे काही पैसे द्या पाच हजार दहा हजार रुपये द्या मी तुमचं काम मुंबई मुख्यालयातून करून आणतो किंवा माझे लॉस्त जाईल की त्यांची माझी चांगली ओळख आहे रोज बसणं आहे उठणं आहे त्यांच्याकडून मी काम करून घेतो तुम्ही माझ्याकडे पैसे द्या असं काही लोकांना काय दाखवून आर्थिक लुभाटणूक करत आहे याच्यामुळे माझी सर्व लाभार्थ्यांना अशी विनंती आहे तर जिल्हा कार्यालयामध्ये आपण जे पाट टू अग्रीमेंट वीस चेक वीस वीस चेक घेतो आपण वसिलचं वीस चेक आणि पाट टू अग्रीमेंट वैध्याने दस्तावेज जे दाखल केलेले आहेत त्यांची स्कूटणी करून मुंबई मुख्यालयाला पाठवण्याचं कारवाई सुरू आहे त्याच्या काम सुरू सुरू आहे काम काही थांबलेलं नाही काम चालू आहे त्या दरम्यान थोडा विलंब लागू थोडं वेळ लागणार आहे त्याच्यामुळे कोणत्याही आमिषेला बळी पडू नये कोणाही संपर्क करू नये कोणत्याही एजंटाशी संपर्क करू नये सरळ सरळ काही आढई अडचणी असल्यास तर जिल्हा कार्यालयामध्ये सकाळी साडे दहा ते साडेसहा पर्यंत आम्ही आहे जिल्हा कार्यालयामध्ये येऊन संपर्क करावा अशी माझी सर्वांना विनंती आहे माझं नाव झहीर शेख जिल्हा मौला नाजात अल्पसंख्याक आर्थिक विकास मामं